रायगडाचं वरचं वातावरण सहन होत नाही. अशा वेळेला राजांना आपल्या आईच्या आजारपणामध्ये असेल किंवा आईच्या संरक्षणासाठी असेल, या ठिकाणी पाचाडला राजमाता जिजाऊ मासाहेबांचा वाडा बांधला. बारा बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये सिंदखेड राजाच्या लखुजीराव जाधवांची कन्या आणि या लखुजीराव जाधवांना मुलं चार, दत्ताजी, विठो दत्ताजी, अचलोजी, रघुजी, याच्या एकूण चार मुलांच्या पाठीवरती मुलगी जन्माला आली आहे आणि या मुलीचं नाव जिजाऊ ठेवलंय. जाधवांच्या घरातली जिजाऊ, जाधवांची लेक भोसल्यांची सासूरवासीन झाली. आणि पाहता पाहता या महाराष्ट्राच्या मातीतला, महाराष्ट्राच्या मातीवर होणारा यवनांचा अत्याचार जिजाऊ मासाहेबांनी पाहिला आणि त्या अत्याचारामध्ये अत्याचार होत असताना दिवसा ढवळ्या गावं लुटली जायची, देवळं उद्ध्वस्त व्हायची, आमच्या माय बहिणीच्या आबरूची लक्तर गावच्या वेशीवर टांगली जायची. आणि त्या काळामध्ये राजमाता जिजाऊंनी हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं हा संकल्प शहाजीराजांना बोलून दाखवला. स्वतः शहाजीराजांनी, जिजाऊ मासाहेबांनी दोन वेळेला हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावं यासाठी स्वराज्याचा घाट मांडला. पुण्याच्या मातीमध्ये स्वराज्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, पण दोनही वेळेला आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा मोगलांनी आक्रमण करून शहाजीराजांचं, जिजाऊ मासाहेबांचं निर्माण होणारं स्वराज्य दोन वेळेला नेस्तनाबूत करून टाकलं. पण स्वराज्याची धग आणि स्वराज्य निर्माण होण्याची काळजी जिजाऊ मासाहेबांना शांत बसू देत नव्हती. आणि त्याच माध्यमातून त्याच माध्यमातून आपल्या मुलगा शिवाजी राजाला संस्कारांच्या माध्यमातून मासाहेब जिजाऊंनी उभं केलं आणि संस्कारांच्या माध्यमातून उभ्या झालेल्या शिवाजी राजांनी हिंदवी स्वराज्य उभं केलं, हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. हा जो रायगड आहे, या रायगडावरती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. आणि राज्याभिषेक होत असताना बत्तीस मनाच्या सिंहासनावर बत्तीस मनाच्या सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराज विराजमान झाले. खऱ्या अर्थानं विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अरे जो राजा लहानपणी मातीचे किल्ले बनवायचा, मातीचे किल्ले बनवत असताना मावळ्यांच्या पोरांमध्ये खेळ सुरू व्हायचा, लुटूपुटूच्या साम्राज्याचा दगडाचं सिंहासन बनवलं जायचं. त्या सिंहासनावर बाल शिवाजी राजे राजे म्हणून बसायचे. मावळ्यांच्या पोरांतलं कोणतरी सावकार व्हायचं, कुणीतरी सरदार व्हायचं, कुणीतरी सुभेदार व्हायचं, कुणीतरी शेतकरी व्हायचं. शेतकरी झालेलं पोरग शिवाजी राजांकडे यायचं आणि राजांना सांगायचं, राज राज त्या सावकारानं माझी जमीन लुबाडली आजी, राज मला न्याय द्या, राज राज न्याय द्या. आणि न्याय करायचे शिवाजी राजे बघत राहायच्या जिजाऊ, माझ्या लेका शिवबा तुला व्हायचंय ते हेच. कारण फक्त शिवाई देवीच्या नावावरनं राजमाता जिजाऊंनी आपल्या मुलाचं नाव शिवाजी ठेवलेलं नव्हतं, तर शी म्हणजे शिकण्यासाठी, वा म्हणजे वागण्यासाठी आणि जी म्हणजे जीवनात जिद्दीनं उभं राहण्यासाठी. इथल्या तमाम रयतेनं, इथल्या तरुणांनी जो मंत्र अंगीकारावा ना तो मंत्र म्हणजे राजे शिवाजी. तुम्ही आम्ही म्हणतो शिवाजी राजे शिवाजी, पण खऱ्या अर्थाने काय आहेत राजे शिवाजी? अरे कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्वाचं अधिष्ठान म्हणजे राजे शिवाजी.
पराक्रमाची परिकाष्ठा म्हणजे राजे शिवाजी. अन्यायाच्या विरुद्ध पेटून उठलेलं पहिलं मराठमोळं वादळ म्हणजे राजे शिवाजी. इथल्या मावळ मातीतल्या माणसाला जगण्याचा आधार म्हणजे राजे शिवाजी. आमच्या माय बहिणीच्या आबरूची रक्षण करणारा त्यांचा जाणता राजा, त्यांचा मोठा भाऊ म्हणजे राजे शिवाजी. आमच्या शेतकऱ्यांचा बळी राजा म्हणजे राजे शिवाजी. त्या अफजल खानाला प्रतापगडाच्या पायथ्याला दिलेली कडवी झुंज आणि त्या ठिकाणी त्याची खोदलेली कबर, गाजवलेला पराक्रम म्हणजे राजे शिवाजी. शाहिस्ते खानाला लाल महालात घुसून त्याची तीन बोटं छाटून तीन बोटं छाटून त्याच्या मनावर त्या ठिकाणी प्रचंड केलेला आघात म्हणजे राजे शिवाजी. त्या औरंगजेबाला त्याच्या आग्र्याच्या दरबारामध्ये मराठ्यांचा स्वाभिमान आणि सह्याद्रीचा अभिमान दाखवला तो राजा म्हणजे राजे शिवाजी. इथल्या लहान लहान मुलांच्या ओठांवरचा शब्द म्हणजे राजे शिवाजी. आणि अशा छत्रपती शिवाजी महाराजांचा आज तिथीप्रमाणे तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी भारत सरकारच्या रेल्वे विभागाच्या वतीनं भारत यात्रा आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या यात्रेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील शिवभक्त शिवछत्रपतींना मानवंदना देण्यासाठी, शिवछत्रपतींच्या विचारांचा त्यांचा राज्याभिषेक बघण्यासाठी, मासाहेब जिजाऊंना वंदन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. या प्रत्येक शिवभक्तानं प्रत्येक शिवभक्तानं जिजाऊ मासाहेबांच्या चरणावरती नतमस्तक व्हावं, त्यांच्याकडनं प्रेरणा घ्यावी. प्रेरणा कशाची? जीवनात जिद्दीनं उभं राहण्याची. जी प्रेरणा कशाची? आमच्या तरुणांनी स्वतःचं आयुष्य उभं करण्याची. प्रेरणा कशाची? स्वतः स्वतःचं स्वराज्य उभं करण्याची. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हर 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 हर. जय जिजाऊ, जय जिजाऊ.